शिवबा व त्यांचे मावळातील सर्व सवंगडी आणि सिंदखेड राजातील नव्या ओळखीचे झालेले मामेभाऊ, शेजारच्या गावचे तरुण, स्थानिक सरदारांची मुलं सिंदखेड राजात जमले होते. जगदेवराव काकांनी या सर्व चारशे मुलांना सर्व प्रकारचे शारीरिक खेळ, मैदानी खेळ, कवायत, पोहणे, नेमबाजी, हल्लाबोल, भिंतीवर चढणे, घोडदौड, भालाफेक, तलवारबाजी असे अनेक क्षेत्रातील शिक्षण दिले. त्यांचा सराव ठेवला. शिवबा राजा, काही सरदार, सैनिक, प्रजा, लढाई, अत्याचार, अन्याय, निवाडा अशी तालीम सुरू झाले. पाहता पाहता या दोन वर्षे गेली. शिवबा पाच वर्षाचे होऊन त्यांचे वय वयात आले. एखाद्या पोक्त राजासारखा व्यवहार पाहत असे. जिजाऊंस असे कौतुक वाटे, पण त्यांचे सारे लक्ष शहाजीराजांच्या निरोपाकडे असायचे. सोळाशे पस्तीसची दिवाळी आटोपली. शहाजीराजांच्या भोवती मोगल व आदिलशाह एक होऊन उभे ठाकले होते. शहाजी निजामशाही वाचवण्यात यशस्वी झाल्यास तो नवा बादशहा होईल असे सारे मराठे. देशातील मुसलमान शहाजींसोबत जातील. बलाढ्य राजे व सेना शहाजीसोबत राहील. असे झाल्यास मोगलशाही व आदिलशाही संपल्याशिवाय राहणार नाही. शहाजहान बादशहाने हा राजकीय अंदाज आदिलशहाबरोबर मांडला. हे आदिलशहांनाही मान्य होते, तसे समजत होते, पण तो हतबल होता. मोगलशाहीचे व आदिलशाहीचे एकत्रित सैन्य व तोलामोलाचे सरदार शहाजीस पराभूत करण्यात अपयशी होत होते. शहाजीराजांच्या एकतर्फी यशाच्या व बालनिजाम व त्याच्या बडी आईसाहेब राज्यकारभार चालू असल्याच्या बातम्या ऐकून जिजाऊ हरखून जात असे. बाल निजामाच्या जागेवर माझा बाल शिवबा बसेल, हे त्या सतत शिवबास सांगायच्या. आता लवकरच शिवबा राजा होणार आहे. शहाजहान हैराण होता. दिल्लीतले अनेक मनसुबे त्याच्या विरोधात होते. शहाजीस कसे जेरबंद करावे यावर त्याला काही सुचत नव्हते. शहाजी, त्यांच्यासोबत सरदार, सैन्य यात फितुरी शक्य नव्हती. तसेच बाल निजाम व त्याची बडी आई शहाजींच्याच ताब्यात असत. शहाजहानने निवडक सल्लागारांसह दरबार भरवला. एकूण तेरा लोक होते. नऊ ब्राह्मण, चार मुसलमान. नीलकंठ पुरंदरे याने फितूर करावे. तिने आवाहन केल्यास शहाजीसोबतचे निजाम सरदार व सैन्य फुटू शकतात हे ऐकून शहाजहान कडाडला. हे शक्य नाही. तुम्ही सुचवायच्या अगोदर आम्ही हे प्रयत्न करून पाहिले. ती बाई खंबीर आहे. नीलकंठ पुरंदरे निराश न होता अदबीने म्हणाला, बादशहा म्हणतात ते खरे आहे, पण.
आपण थोडा ब्राह्मणी नीतीचा अवलंब करू. सरदार व सैन्य फुटू शकतात. हे ऐकून शहाजहान कडाडला, हे शक्य नाही. तुम्ही सुचवायच्या अगोदर आम्ही हे प्रयत्न करून पाहिले. ती बाई खंबीर आहे. नीलकंठ पुरंदरे निराश न होता अदबीने म्हणाला, बादशहा म्हणतात ते खरे आहे, पण आपण थोडा ब्राह्मणी नीतीचा अवलंब करू. बडी आईपर्यंत आपल्या नात्याचे जाळे पोचवले. शहाजीराजांना तिच्या वागण्या बोलण्याबाबत शंका येऊ लागली. ही बाई फितूर झाल्याची खात्री पटताच शहाजीराजे अस्वस्थ झाले. त्यांचा शेवटचा पण अत्यंत चाणाक्ष व धाडसी डाव ते हरण्याच्या अवस्थेत दिसत होते. विश्वासू सहकाऱ्यांसोबत बैठका सुरू झाल्या. दिवस जात होते, पण धोका वाढत होता. बडी बेगम संधीची वाट पाहत होती. जिजाशिवाय योग्य सल्ला मिळणार नाही हे शहाजींना जाणवले. त्यांनी विश्वासातील रामोशी, महार व सहकारी यांना खलिता व सूचना देऊन सिंदखेड राजा जिजाऊंकडे पाठवले. दिवाळीचे दिवाळपण ओसरत होते. शहाजीराजांकडून तातडीच्या निरोपाचे दूत आल्याचे ऐकून भर दुपारी जिजाऊ सदरेजवळ आल्या. नीलकंठ पुरंदरेने टाकलेला फास यशस्वी झाला असून तो आमच्याही गळ्यापर्यंत येऊ शकतो, असे शहाजीराजांनी कळवले होते. निजामावर विश्वास ठेवणे नाही. आदिलशाह व मोगलशाहीसोबत आता निजामही फितरला. हे सर्व एक झाकल्या. जिजाऊ म्हणाल्या, मोगल, निजाम व आदिलशाही हे राजकीय वैरी आहेत. पण आपण आदिलशाह व मोगलशाहीतच फूट पाडू. आदिलशहास शहाजीराजेंची गरज आहे. शहाजीराजे आदिलशाहीसोबत गेल्यास शहाजहान एकटा पडेल. हेरांनी दिलेली माहिती ऐकून जिजाऊ शांत बसल्या. आदिलशाही मजबूत होईल, अन्यथा शहाजीराजे मोगलांकडे गेल्यास आदिलशाही व निजामशाही संपेल. जिजाऊंनी लिहिलेल्या खलित्यात सांगितलं, तुम्ही आजच परतीला निघा. खलित्यात सूचना असतीलच, पण दगाफटका झाल्यास खलिता खाऊन टाका. त्यात दिलेल्या सर्व सूचना तुम्हाला सांगते, लक्षात ठेवा. आम्ही शिवबास घेऊन सहा महिन्याच्या आत सुपे, पुणे, जुन्नर परिसरात येऊ. घाबरण्यासारखे काहीच नाही. हे ऐकून शिवबा व हेरांच्या चेहऱ्यावरील चिंता कमी झाली. ते जिजाऊंच्या आदेशाची वाट पाहू लागले.